मैयेवर बोलू काही या खंड परिक्रमेच्या 42व्या भागात मी Neelima Tillu तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. चाललो होतो असंच आठवणीत, त्या टाठ पठारच्या महाराजांच्या आठवणीत चालले होते. त्यांनी मला विचारलं, भक्तीतलं तुम्हाला काय माहिती आहे? मी सांगितलं, सगुण भक्ती आणि निर्गुण भक्ती. संत महात्म्यांना माहिती आहे की निर्गुण भक्ती करू शकणार नाही सर्वसामान्य लोक, म्हणून त्यांनी सगुण भक्ती सांगितली आहे. ते गाणं पण आहे ना, सावळे सुंदर रूप मनोहर. संतांनी असं त्यांच्या सगुण रूपाचं वर्णन केलेलं आहे. आणि खरं तर सगुणाकडून आपल्याला निर्गुणाकडे जायचं आहे आणि तिथून पुढे मोक्ष आहे. मला त्यांनी हे सुद्धा विचारलं की परिक्रमेचं उद्दिष्ट काय असतं? म्हटलं, स्वचा शोध घेणं, जे आपल्या रोजच्या दैनंदिन कार्यक्रमात आपल्याला जमत नाही, आपण स्वतःकडे अंतरंगात कधीच डोकावून बघत नाही, ते इथे करायचं आहे. ते बहुतेक माझ्या बोलण्यावर जाम खुश झाले. त्यांना माहिती नाही हा फक्त बोलणारा पोपट होता, अंगीकार काय करणार त्यातला ते महत्त्वाचं होतं. चाललो होतो, कधीतरी खेड्यातनं रस्ता होता, तिथे क्रिकेटची मॅच चालली होती. इकडे पण सगळीकडे क्रिकेटचं वेड एवढं फोफावलं आहे ना, अगदी खऱ्या क्रिकेटच्या मॅचसारखं. कॉमेंट्री जोरजोरात चालू होती. दोन्ही पक्ष जे होते खेळणारे त्यांच्यातल्या खेळाडूंची नावं सांगत होते, कुठच्या सरपंचांनी हे केलेलं आहे, स्पॉन्सर केलेलं आहे ते पण सांगत होते. जोरजोरात चालू होतं सगळं. मुख्य म्हणजे काही परिक्रमावासीसुद्धा तिथे बघायला थांबले होते. त्यातला एक परिक्रमावासी म्हणाले मला, थांबा ना तुम्ही, आपण मॅच ऐकून जाऊया, मला क्रिकेट फार आवडतं हो. म्हटलं नाही, तुम्ही बघा, मी जाते पुढे. क्रिकेटची मॅच फार लांबपर्यंत ऐकू येत होती आणि बऱ्यापैकी गर्दी पण होती. चाललो असंच पुढे पुढे जात होतो. आता आम्ही चाललो होतो दमगडच्या दिशेने. थोडी मी पुढे होते तर मध्ये दोन रस्ते लागले. एक सरळ जाणार होता आणि एक उजवीकडनं वळून मैयेच्या काठावरनं जाणार होता. तिथे मला एका गावकऱ्यांनी सांगितलं, मग मी तिथेच थांबले. तिथे देवीचं मंदिर होतं आणि दारात जय विजय कसे असतात ना तसे दोन सिंह होते. मंदिर बंद होतं.
माताजी आराम करत असाव्यात. पण सिंह होते, मग तिथेच पायरीवर बसले मी सिंहाशी गप्पा मारत आणि थांबले. म्हणलं तर ही लोकं जातील अशीच सरळ निघून, सांगितलं नाही तर. आले पाठोपाठ ते आले आणि मग आम्ही जायला सुरुवात केली. आता होतं दम्हेडी, 1 किलोमीटरवर होतं आणि त्यानंतर केशवानी लागणार होतं. केशवानीच्या नंतर 3-4 किलोमीटर जाऊन तिथून पुढे आम्हाला जायचं होतं विलासपूरला. थोडं पुढे होते मी, म्हटलं थोडं पुढे जाऊन बसूयात आपण, ही लोकं येईपर्यंत, म्हणजे त्यांना माझ्यासाठी हळूहळू चालायला नको. तर गाव होतं केशवानी, म्हटलं तर थोडंसं जाऊन पुढे बसूयात. ते एका दुकानाच्या पायरीवर बसले, ऊन होतं. म्हटलं आपल्याला पेंग आली तर काय करणार. त्या दुकानात जी बाई होती तिला म्हटलं परिक्रमावासी येताना दिसले तर मला हाक मार, जर मला झोप लागली तर. ती बरं म्हणाली. किती वेळ गेला, तशी काही झोप नाही आली. 15 मिनटं झाली, अर्धा तास झाला, कोणी येईच ना. मग त्या बाईने मला हाक मारली. तर ते परिक्रमावासी होते पण ते आमची लोकं नव्हती. किती वेळ झाला, पाऊण तासाने जवळजवळ आले ते. गुलाबसिंगकडे तर फोन नाही, भाऊंचा लागेना, मामांचा लागेना, काय झालं कळेना. मी म्हटलं लोक मला सोडून गेली का काय त्रास होतो म्हणून. तसं 1-2च दिवस राहिले होते अमरकंटकपर्यंत. पाऊण तासांनी आले. नंतर कळलं भाऊंच्या फोनला रेंज नव्हती आणि मामांच्या काहीतरी फोनचा प्रॉब्लेम झाला, ते दुरुस्त करत बसले. किती वेळ गेला त्यांना कळलंच नाही, त्यांना मला काही कळवता पण आलं नाही. ठीक आहे, आले मग शेवटी. म्हटलं चला आता. तर मज्जा काय माहिती आहे, तिथून पुढे 3-4 किलोमीटर जायचंच नव्हतं. मी ज्या दुकानाच्या पायरीवर बसले होते ना तिथूनच समोर पायवाट होती. कसं वाचवलं ना मैयानी, त्यामुळे 5-6 किलोमीटर वाचले. जर मी तशीच अजून पुढे जाऊन बसले असते तर परत मागे यायला लागलं असतं, नाही तर तसंच पुढे जायला लागलं असतं. मैया असं वाचवते हां वेळोवेळी, तशी बुद्धीच देते ती काय करावं अशी. मग त्या समोरच्या रस्त्याने चाललो, शेतातली पायवाट, पुन्हा अशी मोठी मोठी ढेकळं येत होती मातीची. मला भारभूतची आठवण झाली. ते ढेकळं चुकवायला मी गेले होते ना आणि चिखलाच्या खाईत पडले होते ते. मैयाचं तर दर्शन होत होतं. मैयाचं दर्शन म्हणजे दिलासा, मनाला विसावा. तसंच आम्हाला छान वाटावं म्हणून मध्ये मध्ये मैयानी फुलंसुद्धा अंथरून ठेवली होती. काय सुंदर फुलं आहेत बघा, आपल्याला बघायला पण मिळणार नाहीत. इतकी सुंदर सुंदर फुलं असतात ना, फोटो काढायला वेळ मिळत नाही. आता थोडं बसले आहेत सगळेजण, म्हणून म्हटलं थोडा तरी फोटो काढावा. हे बघा, नंतर काही जवसाची शेतं पण लागली. त्याचं शेत मस्त डुलत होतं, असं जांभळट रंगाचं होतं. खूप छान वाटलं बघा. मध्ये एक बिब्ब्याचं झाड पण लागलं, पण खरं तर ते आम्ही बघितले हिरवे बिबे, पण फोटोत दिसणार नाही कारण सगळं हिरवं हिरवं दिसतंय. मग मी पहिल्यांदाच बघितलं म्हणून फोटो काढला, पण बिब्बे त्यातले दिसत नाहीत. आता चाललो होतो आम्ही विलासपूरला. विलासपूरला आश्रम आहे असं पुस्तकात लिहिलं होतं गावामध्ये, त्यामुळे चाललो आम्ही. आता विलासपूर राहिलं होतं 2 किलोमीटर, तर मध्ये एक आश्रम लागला. त्या आश्रमातली लोकं आम्हाला बोलवत होती, या या म्हणून. सदावर्तेत या, आपण एकत्र मिळून स्वयंपाक करू म्हणाले. पण 4च वाजले होते. मला असं वाटत होतं की जेवढं जाता येईल पुढे तेवढं जाऊया. या लोकांनी विचारलं मला त्रिकुटाने, त्रिकुट नाही चौकडीने, आता तानाजी काका पण होते ना, की काय करूया. मला असं वाटायचं नेहमी की जेवढं जाता येईल तेवढं आपण पुढे जाऊया. तर पुढे जाऊया म्हटलं. थोडं गेल्यानंतर हे लोकं म्हणायला लागले की तुम्ही हळूहळू चालता, मग संध्याकाळ झाली की टेन्शन येतं. आधी चॉईस द्यायचा आणि नंतर असं बोलायचं. म्हणजे तुम्हाला जर थांबायचं होतं तर तसं सांगायचं ना. हे तर खरं आहे की सकाळी 2 किलोमीटर काहीच वाटत नाहीत, पण मला असं वाटत होतं जावं, पण तो आमचा निर्णय चुकला होता, हे पुढे गेल्यावर कळेलच. विलासपूरला चाललो होतो तर मध्ये असं ना नुसते बांबूचे बांधलेले होते, तर मला कळेना काय आहे. तर तिथे त्यांनी सांगितलं की ते आठवडी बाजार भरतो ना, तर हे बांबूचं काढून नेत नाहीत, ते बांबूचं तसंच राहतं, नंतर फक्त वरती पाल टाकतात, म्हणजे त्याचं दुकान होतं. विलासपूर आलं, आम्ही विचारत गेलो की कुठे आहे आश्रम, आम्हाला राहायचं होतं ना, आता संध्याकाळ होत आली होती. तर तिथे एक आजोबा बसले होते ओसरीत. तर ते म्हणाले इथे जो आश्रम होता किंवा गावात जिथे व्यवस्था होती ते आता बंद झालेलं आहे, तर तुम्ही माझ्याकडेच राहणार का? ठीक आहे म्हटलं. आम्ही आत गेलो तर आजोबा बाहेरच ओसरीवर होते. आतमध्ये एक छोटीशी खोली होती आणि तिथे 2 परिक्रमावासी आधीच आसन थाटून बसले होते. तर आम्हाला 5 जणांना जागा नव्हती. मग आता काय करणार, पुढे सगळं जंगल होतं ना, जाणार कसं आता याच्या पुढे, कुठेतरी आसरा हवाच होता.
मग त्या चौघांनी काय केलं, दोन आसनं लावली आणि त्याच्यावर मग आम्ही बसून राहिलो. मला म्हणाले, तू स्वयंपाकघरात आसन लाव. म्हटलं ठीक आहे. पण स्वयंपाकघरात त्या बाईचा आधी स्वयंपाक चालू होता, जेवण बनवलं, मग जेवण चालू होते, मग मागची आवरावर चालू होती. पूजेला विचारलं तिला की आम्हाला प्यायला पाणी हवं होतं आणि बरेच जण पूजेला पण ताजं पाणी भरून आणत होते, पुरुष लोक. तिला विचारलं कुठे आहे, तर ती म्हणाली तिकडे लांब हातपंप आहे ना, तिथून आणा. आणि म्हणाली सकाळीसुद्धा तिकडे दूरवर नदी आहे, तिकडेच आंघोळीला जायचं. आम्हाला कळलं की हिला काही आवडलं नव्हतं, आम्ही इथे राहिलो ते. पण त्या आजोबांनी आणि त्यांच्या मुलांनीसुद्धा सांगितलं होतं की तुम्ही इथेच राहा म्हणून. त्या आजोबांनी विचारलं की हातपंप कुठे आहे, तर ते म्हणाले कुठे जाते तुम्ही, मागे परसदारात आहे आपला हातपंप, तिथे जा आणि तिथून तुम्ही पाणी घेऊन या. मग हातपंपावरून आणून आम्ही पूजा केली. मी म्हटलं आजोबा मी काहीतरी करते, तर म्हणाले मैया तुम्ही खूप लांबून चालत आलेला आहात. कुठून आलो होतो बरं आम्ही, चंदनघाटला होता वाटतं मुक्काम. तर ते म्हणाले मैया तुम्ही खूप चालून आलात, तुम्ही आराम करा. मग बसलो डुलक्या काढत. त्या माताजींना विचारलं परत की जेवण बनवायचं का आम्ही, काय करायचं, तर ती म्हणाली मालूम नाही. त्याच्यानंतर आम्ही जे जे काही तिला विचारलं त्या सगळ्याचं एकच उत्तर होतं, मालूम नाही. तिने ते बहुधा पाठच करून ठेवलं होतं. मग आमची पूजा होईपर्यंत आजोबांनी चहा दिला सगळ्यांना आणि मग त्यांनी भात पण ठेवला. बाहेर चूल होती, बहुधा आजोबा पण स्वतःचं बाहेरच बनवत असावेत असं वाटलं. भात होई तो बसलो आम्ही, तर तोपर्यंत त्यांची डाळ पण झाली. त्यांनी आम्हाला गरमागरम जेवण वाढलं. काय करणार, त्या घरच्या गृहिणीला आवडलं नव्हतं. जेवण झाल्यानंतर मी थाळी धुवायला म्हणून मागे गेले परसदारात, तर ते पुरुष लोक जेवायला बसले होते. त्या आजोबांचा मुलगा म्हणाला, माताजी आओ थोडा भोजन पालो. म्हटलं अरे आत्ता तर जेवण झालं, आधी बोललं असतं तर इथेच केलं असतं ना, आजोबांना करायला लागलं नसतं. हे नाही बोलले, आधी बोललं असतं तर इथेच जेवण केलं असतं असं बोलले. नंतर माझ्या मनात आलं त्यांना विचारावं की बायकोला विचारले का. नंतर ही लोकं म्हणाले ढोंगे कुठले. त्यांना कळलं आता जेवण झालं म्हणून विचारतायत. पण ते दोन्हीही पुरुष चांगले होते, त्यांनीच तर राहा म्हणून आग्रह केला होता ना. परसदारात मागे बंदिस्त टॉयलेटसुद्धा होतं, पण त्यात सगळा कचरा भरून ठेवला होता आणि जळमट होती. बहुतेक इथल्या लोकांना असं बंद ह्याच्यात जाणं आवडत नसावं. खुले में अच्छा है, नीले नीले अंबर पे, बहुतेक असं वाटते.
आणि जेवण बनवूया तसं म्हटलं तर तानाजी काका म्हणतात, झणझणीत पिठलं भात बनवा. डोहाळायला लागले एकेकाला, आता परिक्रमा संपत आली ना त्यांची. मी म्हटलं, हे बघा, ते जे काही शिधा देतील त्याचंच मी करणार, डोहाळे सगळे घरी गेल्यावरती. मग त्या सगळ्यांचं आवरल्यानंतर मग मी स्वयंपाकघरात गेले झोपायला. रात्री तिथली एक मुलगी परसदारात अंधारामध्ये मोबाईलच्या प्रकाशात काहीतरी शिवत बसली होती. म्हटलं काय आहे, तर म्हणाली उद्या हॉस्टेलवर जायचं आहे ना, कपडे शिवते. त्या मुली पण चांगल्या होत्या, त्यांनी आमचे मोबाईल सगळ्यांचे चार्ज करून दिले. घर चांगलं दुमजली होतं, पण तरीही त्या गृहिणीची इच्छा नव्हती की आम्ही तिथे राहावं. रात्री झोपूया म्हटलं तर त्या दोघी बहिणी काहीतरी चुलीवर भाजत होत्या. काय विचारलं तर म्हणाले हरभरे. ते हरभरे नव्हते, वाटाणे होते. आणि त्या कशाने ढवळत होत्या? कोयत्यानी. मज्जा मज्जा, बघूनच छान वाटलं मला. त्यांचं कितीतरी उशिरापर्यंत चालू होतं. मी नेहमीप्रमाणे दारासमोरच होते आणि दारातनं एवढी थंडी येत होती. उठून दार लावलं तर कोणी जर बाहेर गेलं तर ते दारच लावायचे नाही येईपर्यंत. असं कितीतरी वेळ चालू होतं. मी तर किती वेळ उठणार ना. शेवटी मी तो नाद सोडून दिला. काय वाजायची ते थंडी वाजू दे. मला वाटलं त्या आजोबांचा फोटो काढायला हवा होता. त्यांनी एवढी आम्हाला मदत केली, आसरा दिला. तर आधी आम्ही जेवत होतो, मग ते जेवत होते, मग आम्ही झोपलो. सकाळी ते लवकर उठले नाहीत, असं काहीतरी झालं, फोटो काढायचा राहून गेला. मला वाटलं यांना काहीतरी थोडीशी मदत करावी, पण नंतर बघते तर आतल्या खोलीमध्ये 25-30 धान्याची पोती लावलेली होती. आणि नंतर समजलं की ते आजोबा जे होते त्यांचं नाव होतं यशवंत जमादार आणि ते 40-50 वर्ष सरपंच होते. त्यामुळे तो विषय सोडून दिला. 5-6 दिवस झाले मी भाऊंची एक छोटीशी बॅग होती ना, ती घेतली होती. भाऊ म्हणाले मला तरी नको आहे. तर मी पूजेचं आणि बाकीचं थोडं सामान ठेवायचे, कारण सॅक पाठीवर जड व्हायला लागली होती. आणि माझी छोटीशी बॅग होती, ती म्हणतात ना कंडक्टर बॅग, क्रॉस बॅग असते ती, त्यात फक्त मोबाईलच मावत होता, बाकी सगळं सामान माझं पाठीवरच असायचं सॅकमध्ये. तर ती छोटीशी बॅग मी इथे टाकून दिली. आणि जाताना तिथल्या परिक्रमावासींना सांगितलं की मी विसरले नाही आहे, ती बॅग मुद्दाम टाकली आहे. आता हे लोक काय करतात, बरोबर घेऊन येतात, त्यांना माहिती असतं ना, ते आम्हाला ओळखतात ना, बरोबर घेऊन येतात आणि मग आपल्याला देतात. तसं होऊ नये म्हणून मी त्यांना सांगितलं होतं.
ही चोकडी होती ना, ते लवकर उठायचेच नाही शेतकरी लोक, पण माझं आवरून झाल्यानंतर उठायचे. मला फारच आश्चर्य वाटलं. आता विलासपूरनंतर भीमकुंडीच्या नंतर मुंडा महारण्य संपणार होतं. आता आम्ही दुसऱ्या जंगलात जाणार होतो. जोगी टिकरियापासून आत्तापर्यंत आम्ही वरच्या रस्त्याला लागलोच नव्हतो, हायवे बघितलाच नव्हता आम्ही. चाललो मैयाचं दर्शन घेत घेत. तिथे सूचना दिली होती की तुम्ही जंगलातनं जाताय तर जपून जा, नाही तर वरच्या रस्त्याने जा, कारण मैया खूप बारीक बारीक होत जाते आणि तुम्ही कदाचित ती उल्लंघन होईल तुमच्या हातून, म्हणून तुम्ही जरा नीट सावधगिरीने जा, जंगलातूनच जायचं असेल तर. ठीक आहे म्हटलं. आता होता 1 जानेवारी. इतकं छान वाटलं ना, पहिल्यांदाच 1 जानेवारीला मी एखाद्या नदीच्या ठिकाणी होते आणि यावेळी तर ते मैयेचं ठिकाण होतं. खूप छान वाटलं. 1 जानेवारी मस्त. त्यानंतर हरई टोला लागणार होतं, तिथून जायचं होतं. आता तिथे एका ठिकाणी मंदिरात गाणी ऐकू येत होती. चाललो आम्ही. तानाजी काका आता दुसऱ्यांदा आले होते ना, त्यामुळे आम्हाला वाटलं त्यांना रस्ता माहिती असेल. तर ते गाणं मला परत ऐकू येत होतं. तर मला असं वाटलं की आपलं काहीतरी चुकतंय. माझी मनोदेवता सांगत होती की हा चुकीचा रस्ता आहे, पण ऐकतोय कोण, ऐकायला तयार नाही. शेवटी भाऊ म्हणाले थांबा मी पुस्तक काढून बघतो. तेवढ्यात एका माणसाला विचारलं तर तो म्हणाला हा हा रस्ता आधी निळकंठला जाईल आणि तिथून पुढे तो अमरकंटकला जाईल. तरी मला वाटत होतं की चुकीचा रस्ता आहे. कोणी येईल का याची वाट बघत होतो. 5-10 मिनिट त्याच्यातच गेले. त्याच्यानंतर एक मुलगा आणि एक मुलगी आली. मग त्यांची गाडी थांबवली आम्ही. ते म्हणाले नाही, हा रस्ता नाही आहे, तुम्ही थोडंसं मागे जा आणि त्या डोंगराच्या कडेकडेने पायथ्याने तो रस्ता आहे, तो जंगलातून जाईल आणि तो तुम्हाला अमरकंटकला घेऊन जाईल. आता त्यांनी आम्हाला बरोबर सांगितलं होतं. मग त्या मुलांनी सांगितलं तसं आम्ही डोंगराच्या कडेकडेने जायला सुरुवात केली. मस्त जंगल होतं, रानातला रस्ता होता आणि रानवास होता. रानाला एक प्रकारचा वास येतो बघा, तसा वास होता. खूप छान वाटलं, मस्त. मैयेचा काठ, जंगल, चाललो अमरकंटकच्या दिशेने. आता सारखं ना स्टोरेज फुल झालेलं दाखवत आहेत, त्यामुळे आता किती मिनिटाचा व्हिडिओ आहे मला माहिती नाही, मला इथे थांबावंच लागेल. तो व्हिडिओ येतोय का नाही, का परत करावा लागतो, हे आता बंद केल्यानंतर मी बघेन. मग काय करायचं आता? अमरकंटकच्या रस्त्याच्या पुढच्या गोष्टी पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत आपलं नर्मदे हर.